नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. सांगली एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. उमराणे सातशे ते चार हजार एकाहत्तर, सरासरी दोन हजार आठशे रुपये. देवळा पाचशे ते दोन हजार पाचशे पंच्याऐंशी, सरासरी दोन हजार शंभर रुपये. चांदवड चारशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार पन्नास रुपये. कळवण सातशे ते दोन हजार आठशे पंचावन्न, सरासरी एक हजार नऊशे. सताना नऊशे ते पाच हजार एकशे चाळीस, सरासरी चार हजार. पिंपळगाव बसवंत एक हजार शंभर ते तीन हजार एकावन्न, सरासरी दोन हजार शंभर. नाशिक आठशे ते दोन हजार सातशे एकावन्न, सरासरी दोन हजार एकशे सत्तर. पुणे एक हजार पाचशे ते दोन हजार नऊशे, सरासरी दोन हजार दोनशे. लासलगाव एक हजार ते तीन हजार दोनशे बावन्न, सरासरी दोन हजार शंभर. फलटण सातशे ते सहा हजार एकशे तेरा, सरासरी तीन हजार. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे. सोलापूर शंभर ते चार हजार दोनशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.